आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत चोरट्याकडून दोन रिक्षा व एक दुचाकी गाडी भारती विद्यापीठ पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांना वाहन चोराचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व तपास पथकातील पोलीस अंमलदार तुकाराम सुतार, संदीप आगळे, मंगेश पवार, महेश बारवकर हे वाहन चोरांचा शोध घेत असताना त्यांना आरोपी नामे माजीद युनुस अन्सारी वय बावीस वर्षे राहणार गल्ली नंबर बावीस सय्यद नगर हडपसर पुणे याने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीतून रिक्षा व दुचाकी गाड्या चोरी करून त्या कात्रज कोंढवा रोडवरील पेरूची बाग येथे लावून ठेवल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. लागलीच तपास पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी कात्रज कोंढवा रोड पेरूची बाग येथे जाऊन पाहता तेथे आरोपी नामे माजीद युनुस अन्सारी हा मिळून आला असून त्याच्याकडून दोन तीनचाकी रिक्षा व एक दुचाकी गाडी जप्त केली असून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन दोन व येरवडा पोलीस स्टेशन एक असे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार तुकाराम सुतार, संदीप आगळे, मंगेश पवार, महेश बारवकर, सचिन सरपाले, सागर बोरगे, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, किरण साबळे, निलेश खैरमोडे यांच्या पथकाने केली आहे.